नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आज अहमदनगर शहर दोनशे पंचवीस विधानसभा मतदारसंघाचं मतदान प्रक्रिया सकाळी सात वाजल्यापासून उत्स्फूर्तपणे अशी पार पाडत आहे. कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडलेला नाही. या ठिकाणी वयोवृद्ध ज्येष्ठ नागरिक असतील, युवक असतील, त्याचप्रमाणे महिला मंडळ असेल, हे उत्स्फूर्तपणे स्वतःहून मतदानाला आलेले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी शासनाचं बी एल ओ असतील, त्यांचे सहकारी असतील, हे देखील चिठ्ठ्यात नाव शोधून देण्याचं काम चांगल्या उत्तम प्रकारे करत आहेत. हे करत असताना ह्या भिंगारमध्ये चांगल्या पद्धतीने टक्केवारी जास्त प्रमाणात होईल असं मला वाटतं. आणि या ठिकाणची भिंगारची जी जनता आहे ती स्वयंस्फूर्तीने मतदानास येत आहेत आणि ह्या मतदानाचा कल पाहता जवळजवळ सत्तर टक्के मतदान या ठिकाणी होईल अशी या ठिकाणी मला अपेक्षा आहे. आणि सर्वच या ठिकाणी मतदार उत्स्फूर्तपणे असे प्रतिसाद देऊन या ठिकाणी संपूर्ण शासन देखील सहकार्य करत आहे. या ठिकाणी सर्व नागरिकांचं मी आपणास शुभेच्छा देतो आणि आपलं स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मतदारसंघ अ, छावणी परिषदेच्या शाळेमध्ये अत्यंत उत्स्फूर्तपणे मतदार मतदान करत आहेत आणि मतदारांना सहकार्य करण्यासाठी आमचे गाईडच्या अ, मुली त्यांना सहकार्य करत आहेत. जे अपंग आहेत, त्यांना व्हीलचेअरची आवश्यकता आहे, अशा मतदारांसाठी आमच्या वयोवृद्ध मतदारांना सहकार्य करण्यासाठी ह्या आमच्या अ, गाईडच्या मुली आहेत आणि अशा प्रकारे आम्ही त्यांना सहकार्य करतोय. अतिशय शंभर टक्के मतदान घडवून आणण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आमच्यासाठी बी एल ओ आहेत, तर इतर शिक्षकही आहेत आणि सहकार्य करणारे इतर सर्व काही गावातील प्रतिष्ठित नागरिक सुद्धा आहेत. तर आपल्या शाळेमध्ये चांगल्या प्रकारे मतदानाचा प्रतिसाद दिलेला आहे. तसंच अ, गाईडच्या मुली आणि अ, इतर अ, शिक्षकांचंही सर्वांचं चांगल्या प्रकारे आपल्याला सहकार्य आहे.
आज भिंगार शहरामध्ये मतदानाच्या मतदानासाठी सकाळपासून नागरिकांचा उत्साह आहे. आतापर्यंतचा नागरिकांचा एकूण प्रतिसाद पाहता या ठिकाणी सत्तर टक्क्यापेक्षा जास्त मतदान होईल असे अशी अपेक्षा आहे. या ठिकाणी मतदानासाठी नागरिकांना म- मदत करण्यासाठी बी एल ओ बरोबरच इथले गाईड्स आणि काही कॅन्टोन्मेंट शाळेचे विद्यार्थी विद्यार्थिनी नागरिकांना मदत करत आहेत बूथपर्यंत सोडण्यासाठी वगैरे. आणि मतदान एक चांगल्या वातावरणात या ठिकाणी मतदान घडत आहे.
मतदानाची टक्केवारी निश्चितच वाढेल आणि जे काही प्रशासनाचं सहकार्य आहे ते खूप चांगलं आहे, त्यामुळं मतदानाची टक्केवारी यावेळी निश्चित वाढेल. कारण निवडणूक आयोगाने मतदानासाठी वाढवण्यासाठी जे काही प्रयत्न केलेत त्या सगळ्या प्रयत्नांना हे यश आहे आजचं मतदान. आणि आत्तापर्यंत झालेलं जे काही मतदान आहे त्याच्यापेक्षा अतिउच्च मतदान आज नोंदवलं जाईल अशी आम्हा सर्वांना अपेक्षा आहे. मी भिंगारवासियांना या ठिकाणी विनंती करतो की आपण लवकरात लवकर येऊन मतदान करावे. मतदानाच्या चार नंतर चार किंवा साडेचार नंतर येण्यापेक्षा आता कमी गर्दीत जास्तीत जास्त मतदान होईल, तरी भिंगारवासियांनी या मतदानात लवकरात लवकर सहभागी व्हावे अशी मी विनंती करतो.